नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा म्हणजे मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 18 दिवस उलटून गेलेले आहेत आणि सीआयडी तपास सुरू आहे. तर सीआयडीचं पथक वाल्मिक अण्णाच्या घरी आज विषय घेऊन आलेलो आहे आजचा. तर आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे नवनवीन आपल्याला व्हिडिओ बघायला मिळतील. आपण पाहिलं की पवनचक्कीचा जो वाद होता, म्हणजे पवनचक्कीचा जर पवनचक्कीचा प्रकल्प उभा करायचा असेल तर ग्रामपंचायतीची परवानगी ही महत्वाची असते. ग्रामपंचायतीची परमिशन असेल तरच आपल्याला पवनचक्कीचा प्रकल्प उभा करता येतो. तर पवनचक्कीच्या वादातून मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा वादिवाद आणि त्या वादातून त्यांची झालेली हत्या, त्यांची हत्या एवढी क्रूरपणे आणि एवढी निष्ठुरपणे झाली की तो त्याचा जो मृत्यूदेह होता त्याचा एकही भाग शिल्लक राहिला नव्हता की त्या भागावरती मारहाण झाली नाही. असा छातीवरती कुस्तीसारख्या उड्या मारल्या होत्या, त्याच्यामुळं बरगड्या फ्रॅक्चर झाल्या होत्या, तर शरीराचा एकही अवयव शिल्लक नव्हता. तर डोळे लायटरने जाळण्यात आले होते, म्हणजे अशी एवढी क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. त्या प्रकरणाला 18 दिवस झालेत तरी देखील सगळे आरोपी अटक केले नाहीत. जेमतेम 3 आरोपी अटक केले होते, म्हणजे जयराम चाटे आणि महेश केदार आणि अन्य एक, आणि चौथा आरोपी जो आहे विष्णू चाटे हा पोलीस ठाण्यामध्ये हजर झाला. परंतु पोलिसांचं म्हणणं आहे की आम्ही त्याला पकडलं, पकडलं का असाना पण अटक केली, हे महत्वाचं. ह्याच्यातले अजून 3 आरोपी जे आहेत ते फरारच आहेत. 3 आरोपी हे फरार झालेले आहेत. तर मुख्यमंत्र्यांनी मात्र एवढं सांगितलेलं आहे की ह्याच्यातला एकही आरोपी सुटणार नाही, जे जे ह्या प्रकरणात असतील त्या त्या लोकांना अटक करू असं सांगितलं होतं. तर ह्या प्रकरणामध्ये बजरंग सोनवणे म्हणजे बीडचे खासदार, बीडचे आमदार सुरेश धस, जितेंद्र आव्हाड, नमिता मुंदडा, मनोज जरांगे पाटील अशा लोकांनी जेव्हा आवाज उठवला तेव्हा हे प्रकरण फरार प्रकर्तेने असं पुढं आलं आणि त्या विषयावरती उर्वरित आरोपींना अटक करा म्हणून 28 डिसेंबरला मोर्चा देखील ठेवण्यात आलेला आहे. या मोर्चाला देखील हे सगळे पुढारी हजर राहतील. म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये जेवढे राजकीय पुढारी आहेत, आमदार, म्हणजे बीड जिल्ह्याचा फक्त एकच आमदार धनंजय मुंडे या आरोपींच्या पाठीशी आहे आणि बाकी सगळे आरोपींच्या विरोधात आहेत. या प्रकरणामध्ये एक पोलीस उपनिरीक्षक निलंबित केला, तर पोलीस अधीक्षकाची तात्काळ बदली करण्यात आली. काही पोलीस निरीक्षक हे सक्तीच्या रजेवर पाठवले आणि एक दोन हवालदार निलंबित करण्यात आलेले आहेत. परंतु या प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी CID नेमलेली आहे, SIT. तर CIDचा तपास हा जोराचा सुरू आहे, परंतु हा तपासाचा नुसता भाग म्हणजे असा हीच केलं जातं का, म्हणजे तपास हा मुळापर्यंत जातोय का कसा? आता नवीन जे पोलीस अधीक्षक आलेले आहेत त्यांना सिंगम म्हटलं जातं का कोणात म्हणून आहेत, तर त्यांचा देखील तपास जो आहे हा नुसता वरवरचा तपास आहे का खरा तपास आहे हे सुद्धा लोकांना कळायला. म्हणजे आरोपी जर सापडत नसतील तर मात्र काय म्हणायचं, अशी परिस्थिती आहे. आणि जे म्हणजे त्यांनी जे CIDचं पथक नेमलेलं आहे, CIDच्या पथकाची चौकशी सुरू आहे आणि ही चौकशी वाल्मिक कराड ह्याच्यातला जो मुख्य सूत्रधार आहे, ज्याच्या विरोधात आंदोलन मोर्चे झालेले आहेत, परंतु या वाल्मिक कराडला फक्त खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे. या केसमध्ये म्हणजे 302 मध्ये सध्या तरी त्यांचं नाव घातलेलं नाही. हे नाव घालावं म्हणून बीडमध्ये मोठ्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर लातूरला देखील मराठा क्रांती मोर्चाचं आंदोलन काल झालं. आपण पाहिलं असेल की मोठा भला मोठा असा मोर्चा निघाला की अटक करा म्हणून आरोपीला, धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून काढा म्हणून देखील मोठा मोर्चा झाला, हे देखील आपण पाहिलं असेल. त्यातच वाल्मिक कराड यांच्या घरी जाऊन CIDच्या पथकानं पत्नीची चौकशी केली. त्याचबरोबर वाल्मिक कराड ह्याचे जे पोलीस सुरक्षा रक्षक आहेत त्यांची देखील चौकशी करण्यात आली, त्यांचा देखील जबाब नोंदवण्यात आला. त्याचबरोबर या प्रकरणात त्या स्थानिक पोलीस स्टेशनचे जे पोलीस होते त्यांना देखील चौकशीसाठी बोलवण्यात आलं होतं, त्यांचा देखील जबाब नोंदवला गेला. परंतु एक एवढंच आहे की पोलीस वाल्मिक कराडपर्यंत कधी पोहोचणार, वाल्मिक कराड हे कुठं गायब झाले, वाल्मिक कराड फरार कुठं झाला हे देखील महत्वाचं आहे. त्याचबरोबर जे 3 आरोपी आहेत, मुख्य आरोपी अजून, ते देखील फरार आहेत, ते देखील पोलिसांना सापडत नाहीत, अशी परिस्थिती झालेली आहे. या प्रकरणाचा मास्टर माइंडच अजून म्हणजे आरोपी सापडले नाही तर मास्टर माइंड कसा सापडणार हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे आरोपी जर सापडला तरच मास्टर माइंड सापडेल, अन्यथा सापडणं कठीण आहे. परंतु CIDचं पथक मात्र वाल्मिक कराड यांच्या घरापर्यंत जाऊन पोचलेलं आहे, हे पण तेवढंच खरं आहे की या प्रकरणात 9 डिसेंबर ला ही हत्या झाली आणि अद्याप म्हणजे 18 दिवस उलटून गेलेले, 18 दिवसापेक्षा जास्त, तरी देखील या प्रकरणाचा अजून छडा लागलेला एकंदरीत दिसत नाही. तर बघू आता पुढं काय होतंय. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao kadale patil, BKP Marathi, Indapur, Pune.